तर नमस्कार मैत्रिणींनो, कशा आहात? आजचा आहे सोमवार, आज सतरा नोव्हेंबर आहे आजची दिनांक. तर आज काही जास्त म्हणजे भाक स्वयं म्हणजे भाकरीचाच स्वयंपाक होता आज. म्हणजे चार भाकरी करायच्या होत्या, वरण केलं, भात केला आणि स्वामींना मस्त नैवेद्य दाखवला का वरण भात तूप साखरचा नैवेद्य दाखवला, पूजा वगैरे करून घेतली, अकरा माळी करून घेतल्या आणि तीन तीन अध्याय मी वाचून घेतले स्वामीचरित्र सारामृताचे. आणि आज मला जायचं होतं चौट्याला, तर आज माझं काही जाणं झालेलं नाही आहे. चौट्याला याच्यासाठी जायचं होतं की चौट्याच्या जवळ पिलकवाडी हे माझं गाव आहे, म्हणून मग तिथं माझं बँकेचं खातं आहे आणि ते नुकसान भरपाईचे पैसे तिथंच आलेले आहे, ते काढायसाठी जात होते मी, कारण की शाळेचे पैसे आता भरा लागणार आहे, म्हणून त्याच्यासाठी मी जात होती चौट्याला. आणि तिकडे जायचं म्हटलं म्हणजे सासर आहे, म्हणजे मग तिथं सा साडी वगैरे वेअर करावं लागते मला. आज झालेला होता वेळ, दोन वाजलेले होते, मग दोन वाजता निघाली तर मग इथून दीड ते एक दीड तास तरी लागतोच म्हणजे जायसाठी तिथं. तर मी मग काही गेली नाही, मी म्हटलं जायपर्यंत बँक वगैरे बंद होऊन जाईन. तर मग आता मी जाणार आहे शुक्रवारी जाणार आहे तिकडे. शुक्रवारी चौट्याचा बाजार असते. बरं त्या बाजाराशी काही घेणं देणं नाही मला, पण सांगत आहे मी तुम्हाला. शुक्रवारी चौट्याचा हे बाजार असते, तर मग बाजू आजूबाजूचे खेडेपाडे तिथं येतात बाजार घेण्यासाठी. तर हा मिनी ब्लॉग कसा वाटला ते नक्कीच सांगा. आणि तुम्ही तर सबस्क्राईब करतच नाही, तुम्हाला तर ते मी म्हणणार नाही. तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल तर तुम्ही सबस्क्राईब करू शकता. तर असा होता मा माझा आजचा दिवस. तर कसा वाटला तुम्हाला मिनी ब्लॉग हे कमेंट्समध्ये नक्कीच सांगा. आणि तेल पण माझं तुम्हाला मी दाखवलं होतं शॉर्ट व्हिडिओमध्ये, तर तेल लावणं पण चालूच आहे. आणि माझं माझे म्हणजे माझ्या केसांमध्ये काही तुम्हाला फरक दिसतो आहे का ते मला कमेंट्समध्ये नक्कीच सांगा.
आ.
आणि चार भाकरी करून घेतलेल्या आहेत आईला, मला आणि बाबांना, तिघांसाठी चार भाकरी केलेल्या आहेत. मी मस्तपैकी हिरव्या मिरच्या भाजून घेतलेल्या आहेत. तर बाय सर्वांना.